माझं नाव प्रदीप बापू ताकमुगे, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. हे आपण एक गायीपासून सुरुवात केलेली आहे.
आता गाय पालन करायचं म्हणलं तर भांडवलाची आवश्यकता असते, तर भांडवल कसं उभं केलं?
हे आपण एक गाय घेतली होती पहिल्यांदा. त्या गायीवर हळूहळू हळू स्टेप बाय स्टेप वाढवत वाढवत आपण गायीत केलेल्या.
मग किती गाय आहेत तरी?
13 गाय आहेत त्या मोठ्या आपल्याकडे.
किती वर्षापासून हे गाय पालन सुरू केले?
मी 10वी संपल्यापासून हळूहळू वाढवत गेलो गाई.
याचं खाण्यापिण्याचं कसं नियोजन असतं?
ह्यांना सकाळी एकदा वैरण, ते संध्याकाळी एकदा वैरण आणि 2 टाइम खुराक असतो.
त्याचं दुधाचं दूध काढणं मोठं काम असतं, चिकिरीचं असतं, तर ते कसं करता आपण?
मिल्किंग मशीन आपल्याकडे, मिल्किंग मशीन आहे, त्यानं करतो आपण.
सकाळ संध्याकाळ किती लिटर निघतं?
दोन्ही टायमाचं 110 115 लिटर दूध निघतं.
हा सगळा खर्च जाऊन तुम्हाला महिन्याकाठी किती राहतो?
महिन्याकाठी पूर्ण खर्च जवळ 90,000 रुपये राहतात.
आणि मग आता शिक्षण किती झाले?
शिक्षण माझं 12वी झालं.
आता याच्यासाठी एवढं गाय सांभाळायचं म्हटलं तर मनुष्यबळ लागतं, तर कोण कोण काम करते?
मी आणि माझी आई हे दोघंच असतो.
आता इथं वैरण पण जास्त लागते, तर वैरण कुठून ऍडजस्ट करतात?
वैरण आपली प्रॉपर घरचा चारा सगळा.
आता यांना आरोग्याच्या दृष्टीने कशी काळजी घेता? ऊन, वारा?
आरोग्याचं मुक्त हिंडते, त्यामुळं ह्यांचा टेन्शन नाही. आरोग्य हे आजारी पडायची भानगडच नाही.
तरुणांना काय आव्हान करावं, काय संदेश द्याल?
यात या धंद्यात करल तो टिकल असं काम आहे, नाहीतर ही क्षेत्र लय हे आहे. लाखाची घ्यायची आणि 10 लाखाची कडू काम आहे. असं आहे.
किती किमती असतील तरी?
यांच्या गायींच्या आपल्या टोटल 20,000 पुढली एक बी गाय नाही आपली आता. आणि विकताना आपण 75-80 हजाराच्या खाली देत बी नाही असं आहे.
20,000.